नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर इथं मी मेथी टाकलेली होती आणि इतकी वाढलेली आहे, तुम्ही इथं पाहू शकताय. मग तेच म्हटलं चला दाखवावं मेथी किती वाढलेली आहे. आणि आम्ही संक्रांतीला फोटो काढले होते चौघांचे, मग ते पाहण्यासाठी गेलेलो होतो. मग थोडंसं त्या चेंज करायला सांगितलेलं होतं. मग तिथून म्हटलं चला गणपतीच्या मंदिरला जाऊन येऊया, कारण की मी बरेच वर्ष झालं गणपतीच्या मंदिरला इथं आलेली नाही, कारण की माझ्या मिस्टरांना तेवढा वेळ नसतो की ते मला गावातल्या गावात गणपतीला कधी नेऊन आणतील. तर म्हटलं चला आता त्यांनी आज चला म्हटलं तर का बरं हा मौका सोडायचा, आपल्याला व्हिडिओ पण करता येईल. आणि मी हे आतूनही मंदिर पाहिलेलं नव्हतं, तर इथं तुम्ही पाहू शकता किती छान छान इथं सगळ्या मूर्त्या, कोरीव काम वगैरे, म्हणजे छानच असं वाटतंय आत आल्यावरती. किती पाहावं आणि किती ठेवावं असं नाही का, इतकं डोळे टिपून जातात सगळ्या मूर्त्यांचे कोरीव काम किंवा ह्या मंदिराचं कोरीव काम बघून आहे ना खूप छान आणि सुंदर असं वाटतंय, मन प्रसन्न होते. आणि आम्ही 5-5:30च्या दरम्यान इथं आलेलो होतो आणि जास्त गर्दी नव्हती. म्हणलं चला आपण थोडासा व्हिडिओ घेऊया, पण मी गणपतीचा जास्त जवळून व्हिडिओ घेतलेला नाही आहे, कारण की काही म्हणतील का वगैरे, त्यामुळं. मग जितकं मला हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करता आला आहे ना, मी तितका केलेला आहे. आणि आराध्या पण इथं छान अशी उड्या मारत आहे, एन्जॉय करत आहे आणि खूप छान असं वाटलं. आणि इथं भाविक म्हणत होते की ह्या मंदिराला पूर्ण होण्यासाठी 40-44 वर्षे इतकी गेलेली आहेत. हे पूर्ण मंदिर संगमरवरी दगडामधलं आहे आणि खूप छान, बघा की किती छान छान गणपतींच्या मूर्त्या आहेत. तर इथं 1 तारखेला वर्धापन दिन आहे. ह्या मंदिराला पूर्ण बांधून ह्याचा उत्सव जो झालेला होता त्याला सगळ्याला 1 वर्ष होणार आहे. तर त्याची इथं तयारी चालू आहे. त्यासाठी इथं दोऱ्या वगैरे बांधलेल्या आहेत. भाविकांना ऊन लागू नये, कारण की आमच्या इकडं आता बराच उन्हाळा पडायला चालू झालेला आहे, त्यामुळे इथं सावलीची सुद्धा भाविकांना सोय केलेली आहे. त्यामुळं मग पूर्ण असा वरपर्यंत मला व्हिडिओ नाही घेता आला, पण जितका घेता आलेला आहे तितका मी घेतलेला आहे. आता ह्या तुम्हाला मी बाजूला ज्या देवांचे मूर्ती किंवा हे फोटो तुम्ही पाहत आहात ना, ते दाखवत आहे. त्याच्या प्रत्येक वरती कळस लावलेला आहे, ते तुम्हाला पाहायला भेटेलच. आणि खूप छान छान इथं मूर्त्या आहेत, असं पाहतच राहावं असं वाटते आणि मला तर खूप छान असं वाटलं. तर म्हणून म्हणलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करावं, तुम्हाला पण कसं वाटलं मंदिर गणपतीचं मंगळवेढ्यामधलं ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी घरी जाऊन पण काय केले ते तुम्हाला पुढं पाहायला भेटेल. आणि मंदिरही कसं वाटलं आणि इथलं कोरीव काम, नक्षीकाम तुम्हाला आवडला का ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
हम्म.
हा, वरती पण लावलेले आहेत असे सगळ्या कळसावरती कळस लावलाय, सगळीकडे सगळ्या देवांवरती कळस लावलेला आहे. छान असं दर्शन घेतलं, व्हिडिओ केला आणि मग बाहेर आलो. तर इथं पाहू शकताय भाविकांना बसण्यासाठी खूप छान असं प्रशस्त इथं जागा आहे आणि कारंजा पण इथं लावल्या जातात संध्याकाळी. आणि लाइटिंग पण जरा अंधार पडल्यावर लावलेली होती, पण आम्ही त्यावेळी आमचं मोबाईलमध्ये फोटोज काढत होतो. तर बाहेरून पण कशा पद्धतीनं हे दिसतंय तुम्ही इथं पाहू शकताय.
तू पप्पांजवळ उभार की बस व्हिडिओ मध्ये कुठं पळाय.
खूप असं मोठं आहे मंदिर आणि 1 तारखेला कार्यक्रम असल्यामुळं त्यांची त्यांची सगळ्यांची तयारी चालू होती आणि आम्ही पण इकडे छान असं व्हिडिओ काढत होतो. आणि ह्याच्यानंतर आहे ना बरीच अशी गर्दी झाली, मग जास्त काही व्हिडिओ केला नाही. मग आराध्या माझे, तिच्या पप्पांचे, तिचे फोटो असे काढत होते, व्हिडिओ काढत होतो आम्ही. हरभरे छान असे भाजून घेतलेले आहेत आणि ह्याची भाजी बघणार आहोत आपण. इकडं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, पाणी छान गरम झाले. आणि इकडं तेल बघा, मी भजी तळलेलं होतं तर त्याचं तेल आहे शिल्लक, तर मग मी इकडं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणखीन थोडंसं यामध्ये मी तेल कमी वाटते तर मी आणखीन थोडंसं टाकून घेते.
तर हे जी पूर्ण डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, मी आय बटनमध्ये देईन, तुम्ही तिथं जाऊन पूर्ण आपली ही जी रेसिपी आहे ना तुम्ही तिथं जाऊन पाहू शकताय. तर आता पाणी छान गरम झाले, तर मी आता इकडचा गॅस बंद करते आणि तुम्हाला भाजी फोडणी दाखवते. आता इथं जिरे टाकून घेते. जिरे छान आपले भाजले की त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आपण वाटून घेतलेला मसाला. आणि ही भाजी सेम मटणासारखी लागते बरं का, तुम्हाला मी सांगते, तुम्ही एकदा जाऊन आपल्या चॅनलवरची ती रेसिपी पहा. तुम्ही ही भाजी खाल ना त्यावेळी दोन्ही बोटं चाटत बसाल, इतकी सुंदर ही भाजी होते. आणि तुम्ही ज्यावेळी करून बघाल ना तर मला कमेंटमध्ये जेव्हा कधी कराल तेव्हाच मला कमेंटमध्ये सांगा की ही भाजी कशी झालेली आहे तुमची. तर छान आता ह्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ह्या मसाल्याला छान असं तेल सुटत आहे. अजून एक आपण 5 ते 10 मिनिटं ह्याला छान असं परतून घेऊया. जितका मसाला आपण छान भाजू ना तितकी भाजी टेस्टीला होते. तुम्ही कोणती पण मग भाजी करा, पण मसाला तेलामध्ये छान असा परतला गेला पाहिजे. तर ह्या कढईमध्ये मी पहिल्यांदा आहे ना शाबू केलेला होता आणि नंतरच मग मी ह्याच्यामध्ये भजी तळले आणि आज ही भाजी तुम्हाला दाखवत आहे. तर मसाला पाहू शकता इथं कढई सोडत आहे आणि हा छान असा भाजलेला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कांदा लसूण चटणी टाकायची आहे. तर मी इथं 2.5 चमचे इतकी कांदा लसूण चटणी टाकणार आहे, कारण की ही भाजी जेवढी तिखट असते ना तेवढी छान लागते झणझणीत. आता आपण ही कांदा लसूण चटणी छान अशी ह्याच्यामध्ये भाजून घेऊया. वास पण खूप छान असा येत आहे. छान एक 5 मिनिट आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा लसूण चटणी पण भाजून घ्यायची आहे. तर याला रंग किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकताय. आणि थोडं गरम करून घेतलेलं पाणी मी वाटीमध्ये घेते आणि हे ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर पाहू शकताय कलर किती छान आलेला आहे. आणि जे आपण हे वाटाणे मिक्सरला असे अर्धे कच्चे असे वाटून घेतलेत ना ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचे. तर माझे मिस्टर जास्त असे मोठे मोठे जे दाताखाली येतात ना तर त्यांना असे जास्त मोठे असे आवडत नाहीत, त्यामुळे मग मी असं मिक्सरला थोडंसं बारीक करते.
आणि ही भाजी आमच्या घरामध्ये सर्वांना खूप अशी आवडते. तर मी आज ही जास्त अशी पातळ नाही करणार, थोडी अशी रबरबीत आपण ही भाजी आहे ना <coughs> ती करून घ्यायची. तर पाहू शकता याची फोडणी खूप छान अशी बसलेली आहे, मला ठसका पण आलेला आहे. छान आता हे मिक्स करून घेऊया आणि मग आपण ह्यामध्ये गरम पाणी, आपल्याला हे जितकं पातळ पाहिजे तितकं आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी तुम्ही जितकं टाकाल ना तर हे नंतर जसं जसं भाजी शिजेल ना तसं तसं हे शोषून घेते पाणी बरं का, हरभरे असतात ते, त्यामुळं तुम्ही आताच अंदाजानं पाणी टाका. तर मी इतकं बास करणार आहे, एवढं पाणी मी ओतून देणार आहे बाजूला. तर पाहू शकताय अशा पद्धतीने एकदा मिक्स करून घ्यायचं आणि चवीपुरतं आपण इथं नमक टाकायचं आहे. आणि आता ह्याला शिजायला ठेवायचं आहे, कारण की आहे ना ह्याला थोडंसं शिजायला वेळ लागतोय. तर मग मी तुम्हाला शिजल्यावरती दाखवते की ही भाजी आपली कशी झालेली आहे ते. आता छान असं मीडियम गॅसवरती मी हे शिजण्यासाठी ठेवून देते. तर इथं पाहू शकताय आपली ही भाजी झालेली आहे आणि ह्याला रंग पण किती छान आणि सुरेख आलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकताय भाजी छान अशी शिजलेली आहे आणि आपण किती पाणी टाकलं होतं तुम्ही पाहू शकताय. भाजी शिजताना पाणी ह्यामध्ये खूप शोषून घेतलं जातं आणि ही भाजी आटली जाते. तर आता मी गॅस बंद करते आणि छान असा कटही आलेला आहे आपल्या भाजीला. आणि आता चपात्या करून घेते. शांत झाल्यावर पण ह्याला कट खूप छान असा दिसतोय. तर ही भाजी पूर्ण शांत झाली ना तर मी तुम्हाला दाखवते.
आता इथं मी कापड अंथरलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल तर मी इकडे चपात्या करणार आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकताय भाजी खूप थंड म्हणजे अशी शांत झालेली आहे, उकळत नाही आहे. आणि अशा पद्धतीने ह्याला छान असा कट आलाय. आता मी कोथिंबीर पहिला जास्त टाकली असल्यामुळे मग मी आता काय टाकली नाही, कारण की माझ्याकडे तेवढीच कोथिंबीर होती. आणि खूप छान असा वास येते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आता छान असं इथं पीठ मळलेलं आहे, <laughs> तर सॉरी बरं का, इथं पीठ मळलेलं आहे. आणि आता इकडं मी चपात्या करून घेते.